नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सहावी इतिहास यामधील प्रकरण 8 मौर्य साम्राज्यानंतरची राज्य याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रथमतः प्रश्न पहिला आहे, सांगा पाहू. त्यामधील पहिला प्रश्न आहे, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे. याचं उत्तर आहे कुशाण. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर कनिष्कपूर हे याचं उत्तर आहे. आता यामधील तिसरा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. तिसरा प्रश्न आहे, वीणावादनात प्रवीण असलेला राजा आणि याचं उत्तर आहे समुद्रगुप्त. आणि यामधील शेवटचा प्रश्न आहे, कामरूप म्हणजे, याचं उत्तर लिहूया प्राचीन आसाम. आता पाहूया प्रश्न दुसरा, पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्तांच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावांची यादी करा आणि याचं उत्तर आहे दिल्ली, भडोच, पाटलीपुत्र, पटना, कनौज, चंपा, वलभी, वलभीपूर, सोपारा, बोधगया, प्रयाग, प्रयागराज, ताम्रलिप्ती, सांची, काशी, वैशाली आणि उज्जैनी. आता पाहूया प्रश्न तिसरा, चर्चा करा व लिहा. यामधील पहिलं आहे सम्राट कनिष्क आणि याचं उत्तर लिहूया. कनिष्काचे साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरले होते. कनिष्काची सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडली आहेत. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी तर चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. दुसरा प्रश्न पाहूया, मेहरोली येथील लोहस्तंभ आणि याचं उत्तर लिहूया. दिल्लीजवळील मेहरोली येथे एक लोहस्तंभ उभा आहे. तो सुमारे 1500 वर्षाहूनही अधिक जुना आहे, तरी तो गंजलेला नाही. प्राचीन भारतीयांनी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीचे ते एक प्रतीक आहे. या लोहस्तंभावरील लेखात चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्या उल्लेखाच्या आधारे हा लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. प्रश्न 4 पाहूया, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावांची यादी करा आणि आपण याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेले आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांचा तुलनात्मक तक्ता पुढील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला तयार करायचा आहे. मुद्दे आहेत संस्थापक गुप्त राजघराणे श्रीगुप्त आणि वर्धन राजघराणे प्रभाकर वर्धन. आता राज्यविस्तार पाहूया. गुप्त घराणे आसामपासून पंजाबपर्यंत व कांचीपर्यंतचा पूर्व किनारपट्टीचा प्रदेश, माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र. आणि वर्धन राजघराणे यामध्ये उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी आणि पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत. कार्य लिहूया. समुद्रगुप्ताने विविध प्रतिमा असलेली नाणी काढली. तर वर्धन राजघराणे यांचं कार्य पाहूया. व्यापाराची भरभराट झाली, इतर धर्मांना उदार आश्रय दिला. अशा प्रकारे आपल्याला या दोन राजघराणे याचं सविस्तर उत्तर लिहायचं आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. पुढील शब्दकोडे सोडवा. आपल्याला इथे शब्दकोड्यासाठी काही उभे शब्द दिलेले आहेत. हे अशा प्रकारे तुम्हाला उभे शब्द लिहिण्यासाठी काही प्रश्न दिलेले आहेत, त्याचं उत्तर शोधून आपण ते उभ्या चौकटीत लिहायचं आहे. तर पुढे आपल्याला काही आडवे शब्द दिलेले आहेत, त्या आडव्या शब्दांचं उत्तर शोधूनही पुढे आपल्याला चौकटीत लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे पुढील शब्दकोडे सर्व उत्तरासहित तुम्हाला सोडून दिलेले आहे. ते पाहून, उत्तरे पाहून हे शब्दकोडे सोडवून घ्या. अशा प्रकारे आपण इयत्ता सहावीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.